राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. म्हणून गा पंडुसुता जैसी सकामान जिणवेची वनिता, तैवी मायामय हे सरिता न तरवे जीवा. येथ एकची लीला तरले, जे सर्व भावे मज भजले, तया एलीच थडी सरले माया जळ. जया सद्गुरु तारू पुढे, जे अनुभवाचे कासे गाडे, जया आत्मनिवेदन तरांडे आकळले. महाराज, मागच्या प्रवचनापर्यंत आपण बघितलं, माया नदीचं वर्णन माऊलींनी केलंय. अनेक प्रकारे माऊलींनी आपल्याला माया नदीचं रूप समजावून सांगितलंय. चार प्रवचनामध्ये आपण बघितलं. या चार प्रवचनामध्ये आपण जे बघितलं ते बघितल्यानंतर ज्यावेळेला समाजामध्ये ज्यावेळेला तुम्ही या पिढीपुढे ज्यावेळेला हा प्रश्न ठेवता, हे ज्ञान ठेवता, त्यावेळेला साहजिकच आहे, अगदी सहजपणे तुम्हाला जर एक कुठल्या गोष्टीचं जर कोडं पडत असेल तर ते कोडं असं आहे, त्या लोकांचे जे प्रश्न आहेत ना ते प्रश्न असे आहेत. काही प्रश्न तर फार छान असतात, म्हणजे तुम्ही ऐकताना त्या वेळेला त्याचं इतकं वाटतं की फार ज्ञानी माणसाचं विचारण आहे. काय करायचं आहे ज्ञान? ह्या सगळ्या पुराणातल्या गोष्टी, कसली माया नदी, कशाला ती तरून जायची? जन्माला आलोय ना आपण, मग खायचं प्यायचं मजा करायची, कसला आलाय पुनर्जन्म, कसला मागचा जन्म, कुठलं पाप, कोणतं पाप, काय पाप बीप काय नसतं, काय पुण्यबिण्य काय नसतं. आणि काय करायचं आहे ते पुण्य कमवून, काय उपयोग त्या मेल्यावर, काय मिळतंय पुण्य, कुठं जातंय काय माहिती. पण मग तुम्ही म्हणता जर हे सगळं करायचं नाही, मग पैसे कमवायचे नाहीत का? आता तर्क, मग पैसे कमवायचे नाहीत का, संसार करायचा नाही का, घर बांधायचं नाही का, गाडी घ्यायची नाही का, का फक्त वैराग्य घ्यायचं, साधूसारखं जंगलात जाऊन राहायचं आणि काहीच करायचं नाही? असं कुठं जग चालेल का महाराज? सगळ्यांनी असं वागलं तर सगळं दान करून टाकायचं का? आम्ही कमवलेले पैसे, एवढे मेहनतीने कमवलेले पैसे, एवढं सगळं बांधलेलं घर, एवढं सगळं दान करून टाकायचं आणि बायका पोरांना रस्त्यावर आणायचं आहे का? त्यांच्यासाठी मी काही करू नको का? हे सगळे जे प्रश्न आहेत ना महाराज, हे सगळे प्रश्न धृतराष्ट्राचे आहेत. अर्जुनाने गीता ऐकली ही भगवंतांनी सांगितल्यावर पण विनासायास ज्याला ऐकायला मिळाली होती तो होता धृतराष्ट्र. त्याला कोणतेही कष्ट नव्हते. अर्जुनाच्या भक्तीमुळे भगवंताला गीता प्रसवावी लागली, सांगावी लागली, गीतेचा जन्म झाला आणि ती सहजगत्या केवळ धृतराष्ट्राला ऐकायला मिळत होती. त्याचं किती मोठं पुण्य असेल बघा, किती महत्भाग्य असेल बघा. पण हे महत्भाग्य असलेला धृतराष्ट्र हा नतद्रष्ट आहे. हा संजयला ज्यावेळेला सांगतोय, संजयला ज्यावेळेला बोलतोय, त्यावेळेला संजयच्या समोर असलेली ती जी गोष्ट आहे ती गोष्ट संजय किती उलगडून सांगत असला तरी धृतराष्ट्र त्याला विचारतोय. अर्जुन काय करतोय, तो गवळ्याचा पोर त्याला काय सांगतोय ते सांगूनच नको म्हणला मला. धृतराष्ट्र काय म्हणतोय, भगवान श्रीकृष्णाला म्हणतोय गवळ्याचा पोर त्या अर्जुनाला काय सांगते ते मला सांगूच नको, दुर्योधन काय सांगतोय ते सांग, माझा दुर्योधन काय करतोय सांग, द्रोणाचार्य काय करतायत सांग, कृपाचार्य काय करतायत सांग, भीष्माचार्य काय करतायत सांग, रणबंबरी झाले हे युद्ध का करत नाहीत, हा का वेडावलेत, कशाला खुळावलेत, कशासाठी थांबलेत. धृतराष्ट्राला हे समजतच नाहीये की भगवंतानी ही सगळी माया जोपर्यंत गीता ज्ञान पूर्ण होत नाही तोपर्यंत फ्रीज केली आहे, पॉज केली आहे, स्तब्ध करून ठेवली आहे, युद्ध होऊ शकत नाही. धृतराष्ट्राला कृष्णाचं रूप प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाची गीता ऐकायला मिळत असून सुद्धा नाकारणारा तो नतद्रष्ट धृतराष्ट्र तो मेल्यानंतर अनेक शकलात विखुरला गेला आणि ही सगळी धृतराष्ट्राची ही सगळी पोरं या पिढीतही जन्माला आली. भगवान श्रीकृष्ण होते तेव्हा धृतराष्ट्र होता, दुर्योधन होता, दुःशासन होता, ते पण महाराज पुन्हा जन्माला आलेच असतील ना, येतच असतील ना, ते येणारच महाराज, ते तुम्हाला हे प्रश्न विचारणारच. भगवान श्रीकृष्णाला प्रत्यक्ष दर्शन देत असताना नाकारणारे आजही त्या गीता ज्ञानाला, माऊलींच्या ज्ञानेश्वरीला हे नाकारणारच. या नतद्रष्टांकडे लक्ष द्यायची महाराज गरज नाही. काय करायचंय, कशासाठी करायचंय हा उद्देशच इथे नाही. महाराज ही जी आत्ताची ओवी आहे ना, या ओवीमध्ये माऊलींनी जे उत्तर दिलं आहे ना ते फार सुंदर आहे, ऐकण्यासारखं आहे. येत एकच लीला तरली. ही माया नदी आहे ना, याच्यामध्ये एकच लीला तरली, एकच गोष्ट तुम्हाला तारू शकते, तुम्हाला तरंगू शकते. जे सर्व भावे मज भजले, सर्व भावांनी सर्व तो परी माझ्याशीच एकनिष्ठ राहिले, माझंच ज्यांनी भजन केलं, तया ऐलीच थडी सरले मायाजळ. त्यांच्यासाठीच, केवळ त्यांच्यासाठी हे मायाजळ सहज बाजूला झालं. कृष्णाचा जो जन्म आहे ना, तो जाताना वासुदेवासमोर ती यमुना नदी म्हणजे माया नदी आहे. भयानक पूर आलेला आहे, त्या यमुनेला पूर आलेला आहे. यमुनेतनं पार आपण या भगवान श्रीकृष्णाला टोपलीत असणाऱ्या बाळाला नेऊ शकतो की नाही हा प्रश्न त्या वासुदेवासमोर आहे. मानेपर्यंत पाणी आलं यमुनेचं, नाका तोंडात पाणी जायला लागलं, तेवढ्यात भगवान श्रीकृष्णाने पाय त्या टोपलीतून बाहेर काढलाय. जसा यमुनेला पाय लागला तशी यमुना दोन्ही बाजूला सरकली आणि रस्ता तयार झाला. महाराज, ज्या वसुदेवाला रस्ता तयार करून दिला यमुना नदीने, तीच लीला भगवंत म्हणतात, ज्याने मला डोक्यावर घेतलं, ज्याने मला सर्व भावाने भजलं, ज्याने माझ्या डोक्यावर घेऊन जो चालला त्याला रस्ता माया नदी ऐलीच थडी सरले, दोन्ही बाजूला निघून जाईल, पाणी राहणारच नाही, सहज वाट तुला मोकळी राहील पहिलं तरी जायला, प्रवृत्तीकडून निवृत्तीकडे जायला. सगळी सुख उपभोगत असताना सुद्धा माया नदी तुला बुडवू शकणार नाही. महाराज, या सगळ्या गोष्टींमध्ये ना एक शब्द येतो, तरले. तरले म्हणजे या माया नदीमध्ये जे तरंगू शकले, म्हणजे जे पोहू शकले. महाराज, आपल्या कधीही आपण म्हणताना असं म्हणतो का हो, काय सुंदर बुडाला हो, काठावरच बुडाला हो, गेला आणि मध्यावर गेला, गटांगळ्या खाल्ल्या आणि फार विस्मरणीय असा अनुभव होता तो बुडतानाचा, असं आपण नाही म्हणत महाराज. बुडणाऱ्याला आपण शिव्याच देतो. बुडणाऱ्याला आपण काय म्हणतो, मूर्ख आहे, अरे काठावर बुडलास, तुला अक्कल नाही, पोहता येत नाही, तर तू गेलास कशाला? जर तुला समजत नव्हतं तर त्या मध्यावर जाऊन तिथे उडी मारायची कशाला? उडीतून बेअकली आहेस का तू? पहिले शिकून घ्यायचं पोहायला, मग उडी मारायची. अरे नुसता तू इथे डुबक्या मारणारा, तू एवढ्या मोठ्या महापुरात उडी मारतोस, बुडला, त्याला शिव्याच देणार, जग शिव्या देणार. त्याचं कारण महाराज असं आहे, बुडणाऱ्याला कोणीही बुडणाऱ्याचं कौतुक करत नाही. मग महाराज सांगा, माया नदीमध्ये जर तुम्ही आम्ही बुडालो तर तुमचं आमचं कौतुक कोण करेल? लोक म्हणणार हा दारू पिऊन मेला, लोक म्हणणार यांनी मजा केली आयुष्याची मेला, काय केलं यांनी आयुष्यात, खाल्लं पिल्लं मेला, काय केलं नुसतं घरघर केलं मेला, पैसा पैसा केला आणि मेला. लोक तुम्ही काहीही केलं, या ऐहिक सुखाच्या कितीही गोष्टी जमा केल्यात तरी या समाज तुम्हाला त्या गोष्टींसाठी नावच ठेवणार आहे, कारण माया नदीमध्ये तुम्ही बुडलेला आहात.
जो पोहला, जो त्याच्यावर तरंगला, ज्याला पोहता आलं ती लीला शिकवण्याचं काम भगवंत करतोय. त्या माया नदीमध्ये पोहण्याचं काम, तरण्याचं काम तुम्हाला भगवंत शिकवतोय. भगवंताच्या सानिध्यात जर तुम्ही शिकलात तर यातली सगळी ही सुख उपभोगून या माया नदीच्या पलीकडे शेवटाकडे अगदी आनंदाने जाल. कोणतंही दुःख तुमच्या वाट्याला महाराज येणार नाही. दुःख ही संकल्पना महाराज अस्तित्वातच नाही ज्ञानेश्वरीमध्ये, तुम्हाला माहितीच नाही. दुःख ही संकल्पना ज्ञानेश्वरीला मुळात मान्यच नाही आहे. ज्ञानेश्वरी म्हणते दुःख हे नसतंच, तुमची कल्पना म्हणजे दुःख आहे. गाडी घेतलीत, नवीन कोरी गाडी घेतलीत, सुख आहे, आनंदाची गोष्ट आहे. एक छोटा ओरखडा त्या गाडीवर पडला, संपूर्ण गाडी महाराज चांगली हो, पण त्या ओरखड्याचं दुःख त्या मोठ्या गाडीतल्या सगळ्या गोष्टींपेक्षा जास्त आहे. मुलांनी नव्वद टक्के मार्क मिळवले त्याचा आनंद नाही, त्याला ब्याण्णव टक्के मिळाले नाही, ते वरच्या दोन टक्क्यासाठीचं दुःख मोठं आहे. समोरच्यानी गाडी घेतली तर त्याचं दुःख त्याच्यापेक्षा मोठं आहे. ही दुःख ही महाराज तुमची कल्पना आहे, तुमचा बघण्याचा दृष्टिकोन आहे. शरीरामध्ये सगळे अवयव आहेत, पण जो अवयव दुखत असतो ना तिथेच लक्ष सतत केंद्रित होतं. या माया नदीचा, या सृष्टीतल्या या मायेचा हा एक नियम आहे. दुःखाकडे मन जास्त लवकर आकर्षित होतं, सुखाकडे नाही. तुम्ही म्हणता मी सुख उपभोगायला आलोय, मी सुखात आहे, नाही. तुम्ही कायमस्वरूपी दुःख या संकल्पनेतच जगताय. सुख या संकल्पनेचं तुम्हाला कधीही आकलन झालंच नाही, कारण सुख ही संकल्पना ज्ञानेश्वरीमध्ये मांडली आहे. तुम्ही आम्ही ज्ञानेश्वरीपासून कैक मैल लांब राहिल्यामुळे तुम्हाला आम्हाला ही सुखाची कल्पनाच समजलेली नाही. ज्याने ज्ञानेश्वरी वाचली आहे, ज्याला ज्ञानेश्वरीचा अभ्यास आहे, त्यांनी नवीन गाडी घेतली तरी त्याला आनंद नाही, आणि जुनी गाडी घेतली आणि ठोकली किंवा त्याचं काही घडलं तरी त्याला त्याचं कसलंही दुःख नाही. नवीन गाडीवर पडलेल्या ओरखड्याचंही दुःख नाही, नवीन गाडी घेण्याचंही दुःख नाही, जुन्या गाडीला काही झालं म्हणून त्याचंही त्याला दुःख नावाचा प्रकारच नाही. कारण हे सगळं घडणार आहे. भगवंत घडवतोय, घडतंय, भगवंताचं कर्म आहे, ते लिहिलेलं आहे, तसंच होत जाणार, त्यात बदल तो काही नाही.
तुम्ही आणि केवळ त्या क्षणासाठी, त्या वेळेसाठी म्हणून त्या साधनाशी, या देहाच्या साधनाशी केवळ तिथे निमित्त मात्र म्हणून आहात. हे ज्याला समजलं त्याला ज्ञानेश्वरी समजली. तो तरला, त्याला ते समजलं की याच्यात काही स्वारस्य नाही. महाराज आणखीन एक शब्द याच्यात फार सुंदर आलाय. जया सद्गुरु तारू पुढे जे अनुभवाचे कासे गाढे, जया आत्मनिवेदन तरांडे आकळले. सद्गुरु तारू पुढे, महाराज सद्गुरू म्हणजे कोण? सद्गुरु तारू म्हणजे सद्गुरूची होडी. एक मार्ग सांगितला महाराज माव यांनी, भगवंतानी. माऊलींनी ओवींमध्ये दोन मार्ग सांगितले. पहिला मार्ग भगवंताकडनं ही लीला शिकायची आणि या माया नदीतून तरून जायचं. दुसरा मार्ग सांगितला का सद्गुरू ज्याला हे माहिती आहे, ज्याला कसं जावं त्याच्या होडीमध्ये बसायचं, तो वलवत वलवत आपल्याला पलीकडे नेईल. आपल्याला डोकं लावायची गरज नाही, आपल्याला मेहनत करायची गरज नाही. या सद्गुरू तारू म्हणजे सद्गुरूची होडी करायची. सद्गुरूची होडी म्हणजे कोण? प्रथम सद्गुरू म्हणजे कोण? अनेक नावं म्हणतील, अमुक तमुक. माऊलींना सद्गुरू म्हणतील, तुकाराम महाराजांना सद्गुरू म्हणतील, अनेक संत आहेत त्यांना सद्गुरू म्हणतील. महाराज ह्या देहाचं नाव ज्ञानेश्वर आहे, त्या देहाचं नाव तुकाराम महाराज आहे. हा देह माऊलींनी समाधिस्थ केला आहे, तुकाराम महाराजांनी देह वैकुंठाला नेला आहे. पण तुकाराम महाराजांचं असलेलं ब्रह्म, तुकाराम महाराजांचं असलेलं चैतन्य हे तुकाराम गाथेत आहे. माऊलींचं सगळं ज्ञान, माऊलींचं सगळं आत्मज्ञान, माऊलींचा आत्मा हा ज्ञानेश्वरीत आहे. ज्ञानेश्वरी म्हणजेच माऊली, ज्ञानेश्वरी म्हणजेच प्रत्यक्ष ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम गाथा म्हणजेच तुकाराम महाराज. सद्गुरू ही ज्ञानेश्वरी. या ज्ञानेश्वरीच्या होडीत बसून तुम्ही ही माया नदी पार करणार आहात, पहिलं तिरी जाणार आहात, तरणार आहात. आता ज्याला माया नदी तरून जायचीच नाही ना, तो या माया नदीत कितीतरी वेळेला बुडेल, आकंठ बुडेल, रसातळा जाईल, कपारीत अडकेल, पुन्हा प्रवृत्तीच्या तटावर जन्म घेईल, पुन्हा माया नदीत बुडेल, हे त्याचं चालूच राहील. पण संपूर्ण माया नदीचं आनंदाने आयुष्याच्या शेवटापर्यंत उपभोग घेऊन कुठलाही संसार सोडायला माऊलींनी सांगितलेलं नाही.
वैराग्य घेऊन जंगलात जाऊन परमार्थ करण्याचा माऊलींचा उपदेश ज्ञानेश्वरीत नाही. उत्तम प्रपंच करायचा आहे. या सृष्टीतल्या प्रत्येक गोष्टीचा जी भगवंतानी निर्माण केली त्या प्रत्येक गोष्टीचा या सदेह सकामरूपी आनंद घ्यायचा आहे, त्याचा उपभोग घ्यायचा आहे. मग पायाला जर खरचटला असेल तर त्या दुःखाचा सुद्धा आनंद तुम्हाला घेता आला पाहिजे. तो ठणका सुद्धा तुम्ही आनंदाने सहज अनुभवता आला पाहिजे. का? अरे हा ठणका मला लागतोय म्हणजे महाराज मी जिवंत आहे. काय सुंदर कल्पना आहे बघा. अहो ज्ञानेश्वरी तुम्हाला शिकवते ना महाराज, या ज्ञानेश्वरीमध्ये हे संपूर्ण ब्रह्मांड वसलंय महाराज. आणि हे संपूर्ण ब्रह्मांड उघडण्याचं एक वेगळं रूप ज्ञानेश्वरीचं तुमच्यासमोर मांडण्याचं कार्य माझं आहे. गेल्या जन्मातही मी हेच करत होतो, या जन्मातही हेच करणार, पुढच्या जन्मातही तेच करणार आहे. उपरती प्रत्येक जन्मात ज्ञानेश्वरी वाचणाऱ्याला, प्रवचन करणाऱ्याला, कीर्तन करायला थोडी कधी कधी उशिरा होते, कधी लवकर होते, पण उपरती त्याच्या प्रत्येक जन्मात त्याला होते. त्याला इथे जन्माला यावंच लागतं. जिथे ज्ञानेश्वरी आहे तिथेच आम्हाला जन्माला यावं लागतं, कारण आम्हाला ते सांगायचं आहे, आमचं ते कार्य आहे. सतत कधी उशिरा उपरत येईल, कधी लवकर येईल, पण कार्य माऊलींचं कधी थांबत नाही. सातत्याने ते चालूच असतं. कार्य करणारे हे बुडबुडे या प्रवृत्तीतून जन्माला येतच असतात. ही सद्गुरू तारू ही ज्ञानेश्वरी त्यांना प्रत्येक गोष्टीचा, गरज असलेल्या प्रत्येक गोष्टीचा आनंद, मग धन असेल, पैसा असेल, सामर्थ्य असेल, राहण्याची जागा असेल, सगळं विद्या असेल, ते सगळं माऊली अनुभवासकट देत असते. आणि तेच सगळे अनुभव, त्याच सगळ्या गोष्टी ज्ञानेश्वरीचं ज्ञान समोरच्या पिढीला देण्यासाठी उपयुक्त असतात. म्हणून येणारा प्रत्येक अनुभव, प्रत्येक प्रसंग हा तुम्हाला ज्ञानेश्वरीमधली एक ओवी समजावून सांगतो. हे जर तुम्हाला कळलं तर तुम्हाला या माया नदीचं महत्त्व समजेल. प्रत्येक प्रसंग, जो जो प्रसंग तुमच्या आयुष्यात घडेल हा ज्ञानेश्वरीच्या ओवीमध्ये सांगितलेला आहे, त्याचा अर्थ तुम्हाला समजावा म्हणून तुमच्या आयुष्यात येतोय. ही कल्पना ज्यावेळेला तुम्हाला महाराज तुमच्या समोर अवतरेल ना, त्यावेळेला तुम्हाला एक वेगळाच अनुभव येईल. त्या अनुभवाचा आणि त्या सगळ्या विचारांचा असलेला हा मागोवा हा पुढच्या पिढीला द्यावा, याचा प्रसार करावा, हाच महाराज या खऱ्या ज्ञानाचा कर्माचा भाग आहे.
एक पुढची अजून एक ओवी घ्या. येथ एकची लीला तरले, जे सर्व भावे मज भजले, तया ऐलीच थडी सरले माया जळ. जया सद्गुरु तारू पुढे, जे अनुभवाचे कासे गाढे, जया आत्मनिवेदन तरांडे आकळले. ज्याला आत्मनिवेदन समजलं, तरांडे ज्याला आत्मनिवेदनाचं हे सगळं गुपित आकळले म्हणजे समजलं, ज्याच्या अनुभवाचा सगळ्यात मोठा, ज्याला या सद्गुरूच्या या होडीचा आहे, हा सद्गुरूच्या या होडीतून पलीकडे जाण्याचा ज्याला अनुभव आहे, त्याच्या होडीमध्ये तुम्ही बसायचंय, ज्याचा अनुभव इतका गाढा आहे, ज्याला आत्मनिवेदन हे समजलंय, आत्मनिवेदनाचे तरांडे, आत्मनिवेदन तरांडे म्हणजे या सगळ्या गोष्टीचं गूढ उकललंय असा सद्गुरू, अशी माऊली, याच्या अनुभवाच्या जोरावर तुम्ही माया नदी पार करून जाणार आहात. जे अहंभावाचे ओझे सांडुनी विकल्पाची या झुळका चुकावनी, अनुरागाचा निरुता होऊनी पाणी ढाळू. जया एक्याची या उतारा, बोधाचा जोडला तारा, मग निवृत्तीची या पैल तीरा झेपावले जे. ते उपरीतीच्या वावी सेलत, सोहम भावाचे निथावे पेलत, मग निघाले अनकळीत निवृत्ती तटी. येणे उपाये मज भजले, ते हे माझी माया तरले, परी ऐसे भक्त विपाईले बहुवसन नाही. अहंभावाचे म्हणजे स्वतःच्या अहंकाराचं ओझं टाकून दिलं, मनात कोणताही विकल्प ठेवला नाही. विकल्पाची या झुळका चुकावणी, किती विकल्प मनाला शिवले तरी विकल्पाच्या नादी न लागणारे, अनुरागाचा निरुता होणे. अनुराग म्हणजे या सृष्टीमध्ये जन्माला आणलेली सगळी नाती, संसारात निर्माण झालेली बायका पोरं, सगळे नातेवाईक मंडळी, मित्र, म सगळे मित्र, हे सगळी सृष्टीमध्ये तुमचा ज्याच्याशी मायेचा संबंध जडलाय अशी प्रत्येक जण पाणी ढाळू, ज्याच्यासाठी तुम्हाला दुःख होऊ शकतं, डोळ्यात पाणी येऊ शकतं, असा प्रत्येक जण अनुरागाचा निरुता. या सगळ्यांचा मोह सोडून जया एक्याची अवतारा, बोधाचा जोडला तारा, मग निवृत्त्याची या पैलतीरा झेपावले. हे सगळं सोडून, हे सगळं ज्याच्या ठिकाणी आहे ते ठीक आहे, माझ्या वाटेला येतंय तेवढं मी अनुभवतोय, तेवढं मी घेतोय, तेवढा आनंद घेतोय, आणि मी पुन्हा माझ्या मार्गावर निवृत्तीच्या दिशेने मी निघालोय.
ते उपरतीच्या वारवी सेलत, सोहम भावाचे नि धावे पेलत, मग निघाले अनकळीत निवृत्ती तटी. जे स्वतःच्या या सगळ्या असलेल्या मायेमधून स्वतः सहज वैराग्य निर्माण करून, स्वतःच्या मनाला या सगळ्या गोष्टींचं वैराग्य नि-, निर्माण करून प्रत्यक्ष भगवंत प्रत्यक्ष हरी माझ्या देहामध्ये आहे हा सगळा अनुभव घेऊन भगवंताच्या चरणाशी लीन होण्यासाठी जो धाव घेतो, निवृत्ती तटीकडे धाव घेतो, भगवंताकडे धाव घेतो, तो भगवंताची ही लीला सहज तरून जातो. पण भग-, भगवंत म्हणतात असे फारच कमी, बहुवस नाही, परी ऐसे भक्त विपाईले बहुवस नाही. असे प्रत्येक जण ही माया नदी तरून आले, माझ्या जवळ आले, पण बहुवस नाही, म्हणजे खूप जण नाही, दुर्मिळ अशी विरळी आहेत की जे माझ्यापर्यंत पोचले. महाराज, नको ती माया नदी, अहो नको तो सगळा संसार, नको त्या सगळ्या गोष्टी, असं वैराग्य कोणालाही या सृष्टीत निर्माण होत नाही. माऊली म्हणतात तुम्हाला ते टाकायचंच नाही, तुम्हाला ते घ्यायचं आहे. प्रत्येक गोष्टीचा अनुभव घ्यायचा आहे. जेवताना तुम्हाला त्या स्वादाचा अनुभव घ्यायचा आहे. जो स्वाद तुम्हाला मिळालाय, जे उत्तम अन्न मिळालंय, त्याच्याबद्दल भगवंताला धन्यवाद देऊन अन्न जेवायचं आहे. बघा किती कल्पना छान आहे. अंगात घातलेल्या कपड्यांवर एक भोक आहे, त्याचाच विचार तुम्ही करणार आहात. उरलेल्या सुंदर कपड्यांचा विचार तुम्ही करणार नाही. तोच विचार उलटा करायचा आहे. अरे असेल ते भोक पडलेलं, जाऊ दे, त्याचा विचार नाही. सुंदर कपडे भगवंतानी मला दिलेत. त्या नव्याण्णव टक्क्याचा विचार करायचा आहे ज्याच्यात सुख आहे. एक टक्का दुःखाच्या विचारात तुम्ही आम्ही जगतो. नव्याण्णव टक्के सगळे सुंदर कपडे याच्याबद्दलचा आनंद नाही, त्या एक भोक पडलेल्याचा दुःखाचा भाव घेऊन आम्ही जगतो. महाराज, हा विचार आहे ना, हा विचार तुम्हाला रोजच्या जीवनात महत्त्वाचा आहे. काय करायचंय मला हे ज्ञान घेऊन महाराज, हे तुला करायचंय, प्रत्येक गोष्टीत सुख शोधायचंय. मग तुला दहा हजार असले तरी कमी, एक कोटी असले तरी कमी, ना दहा कोटी असले तरी कमी, आणि एखाद्याला पाच हजार असले तरी भरपूर.
कारण त्याला माहिती आहे की माझं जगणं किती आहे, मी त्याचा वापर किती करणार आहे. दोन वेळचं अन्न मला मरेस्तोवर मिळणं इतकंच बरोबर माझ्या येणारे, उरलेलं माझं नाहीच. जे माझंच नाही त्याचं दुःख आणि ते गोळा करणं मला काय गरजेचं आहे. हे ज्याला समजलं महाराज त्याला ज्ञानेश्वरी समजली. ज्याला ज्ञान नकोय असं जो म्हणतो तो नतद्रष्ट, त्याच्या नादी आपल्याला लागायचं नाही. ही माया नदीची चार प्रवचनं या सगळ्या गोष्टी लीला तरण्यासाठी म्हणून. माया नदी म्हणजे या संपूर्ण विश्वाच्या असलेल्या ऐहिक सुखाच्या गोष्टी. आता महाराज तुमच्याकडे असलेल्या ऐहिक सुखाच्या भरपूर गोष्टी आहेत. इतक्या गोष्टी तुमच्या वाट्याला आलेल्या आहेत ना महाराज, का त्याची कल्पना तुम्ही करू शकत नाही. त्या ऐहिक सुखाच्या गोष्टींमध्ये आपण इतके गुंतून गेलेलो आहोत, इतकं वेगवेगळं तंत्रज्ञान आपल्यासमोर येतं आहे. या सगळ्या तंत्रज्ञानाचा वापर काही वेळेला इतका पराकोटीला जातो आणि तिथे थांबलं जातं. आणि त्यावेळेला ती मुलं, ती तरुण पिढी ज्या वेळेला आत्महत्येकडे प्रवृत्त होते, वाटेल ते करायला प्रवृत्त होते, जे नको त्या सगळ्या मार्गाला ती जाते. कुठलाही धरबंद ज्या वेळेला राहत नाही त्यावेळेला तुम्हाला, त्यावेळेला त्या कुटुंबातल्या प्रत्येकाला या ज्ञानेश्वरीच्या ज्ञानाची आठवण येते. संस्कार राहिले वाटतं, संस्कार राहिले नाही. तुम्ही तंत्रज्ञानाच्या मागे गरजेपेक्षा जास्त धावलात. तुम्ही धावलात त्याच्यामुळे तुमची पुढची पिढीसुद्धा धावली. सगळं शोधल्यानंतर शेवटला तुमची आज लक्षात घ्या महाराज, तुमची आज विचार करण्याची मानसिकता, प्रवचन अर्धा तासाच्या वर ऐकण्याची मानसिकता तुमची होत नाही. कारण तुम्हाला बोट तुमच्या हाताला, तुमच्या बोटाला स्क्रॉल करायला, या यूट्यूबवरती स्क्रॉल करायला दीड सेकंदपेक्षा जास्त तुम्ही पटकन तो व्हिडिओ पुढे ढकलून देता. तुम्ही तो बघायची तुमची इच्छा नाही. तुम्हाला थांबणं तुम्हाला जमत नाही, तुमच्या मनाची स्थिरता नाही. हे स्थैर्य येण्यासाठी, कोणत्याही गोष्टीचा उत्तम अनुभव तुम्हाला मिळण्यासाठी, त्या गोष्टीचा अनुभव घेऊन त्या गोष्टीचा आनंद उपभोगण्यासाठी मनाची स्थिरता गरजेची आहे. ती तुमच्याकडे महाराज राहिलेली नाही. पुढच्या पिढीला त्याचा तर काडी मात्र लवलेशही नाही. महाराज तुम्ही ह्याचा विचार जर केला तर तुम्हाला या माया नदीचं, चार प्रवचनाचं, या एका श्लोकावर एवढं लिहिलेलं माऊलींनी काय याचा उलगडा होईल, पुढच्या पिढीला काय द्यायचं हे जर तुम्हाला समजलं तर बऱ्याच अंशी या प्रवचनाला काहीतरी यश आलं असं म्हणता येईल महाराज. अनेक पुढच्या गोष्टी आपल्याला उलगडून घ्यायच्या आहेत. सातवा विज्ञानयोग याच्यातलं प्रकृतीचं कोडं आपण उलगडतोय आणि माऊली आपल्याला वेगवेगळ्या श्लोकांचे रूप आणि रूपक समोर मांडतायत, सादर करतायत. महाराज, पुढच्या प्रवचनात आपण पुन्हा भेटणार आहोत एक नवीन श्लोक घेऊन, नवीन ओव्यांच्यासाठी. तोपर्यंत महाराज थांबतो, वेळेचं बंधन पाळतो. पुढच्या प्रवचनात भेटूया महाराज. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.